नाशिक शहरातील आजही विविध प्रभागांमध्ये पिण्याच्या पाईपलाईनला छोट्या मोठ्या गळत्या लागल्या आहेत. त्यामुळे रोज हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत असते व या परिस्थितीमुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्याची कमतरता भासत असते. संबंधित विभागाने तात्काळ दखल घेऊन अशा गळत्यांची त्वरित दुरुस्ती करावी, अशी मागणी नागरिकांतर्फे नाशिक नागरिकांतर्फे केली जात आहे. नाशिक शहरातील सातपूर मोतीवाला कॉलेज ध्रुवनगर येथे गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाईपलाईनला गळती लागल्यामुळे हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होताना दिसत आहे. त्यामुळे परिसरातील रहिवाशांना पाण्याची कमतरता भासत आहे. यासंदर्भात अनेक वेळा पाठपुरावा केल्यावर देखील पाईपलाईनच्या गळतीची दुरुस्ती झालेली नाही. विशेष बाब म्हणजे या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू असल्याने माती व मुरूममध्ये पाणी शिरत असल्याने विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या ठिकाणी S T bus, rickshaw stop असल्याने वाहन चालकांना देखील मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या संबंधित पाणी पुरवठा विभागाने तात्काळ दखल घेऊन या गळतीची तात्काळ दुरुस्ती करावी, अशी मागणी केली जात आहे. सुनील गवळी, सहसंपादक.